गजर माऊलीचा गजर.
पुढच्या वर्षी काय लावणार आहे? पांडव प्रताप. आणि मग त्या पोथ्या लागल्या म्हणजे ज्याची जशी आवड तिथे ऐकायला जातात. नवरा बायको होते, बायको जायची पांडव प्रताप आणि हे जायचं हरिजा. तिकडून आल्यावर एकमेकाजवळ सांगायचे आमच्या पोथीत असं झालं, आणि ती म्हणायची आमच्या पोथीत असं झालं. 15 दिवस, 15 दिवस आनंदाला पारावार नाही. 15 दिवसांनी झालं काय भगवान बाबा, बायको आधी आली पांडव प्रताप ऐकून, हरी इजावाला थोडा उशीर आला 10 मिनिटां, पण अंगणात येऊन उभा राहून घरातल्या बायकोला आनंदात म्हणतोय खूपच मजा. अहो घरात तरी या ना, खूपच मजा, आत या ना. आलं काय म्हणता, खूपच मजा. कुठं? हरिजात. म्हणलं आज तुमचा आवेश वेगळाच आहे, काय मजा आली विचारूच नको. मग काय सांगता, खूपच मजा आली. काय झालं काय, एकट्या कृष्णाला 16,108 बायका. कुठं? हरिजात. बरं मग मी म्हणणार होतो तुला त्याला 16,108 होत्या तर उद्या करू का दुसरी? बायको म्हणली हा हरिजा झाला तुमचा, मी तुमच्या पुढं पुढं झाली ना हो पांडव प्रताप ऐकून. मग नेमका आमच्याही पोथीत आजच काय धर्मराजा भीम अर्जुन नकुल सहदेव 5 पती. कोणाला? एकट्या धुरपतीला. धुरपती. मग मीच तर म्हणणार होती तुम्हाला काय, तिला 5 होते तर उद्या दुसरा करू का? बोले तेरी बी चूप. अरे म्हणून चरित्र ते उच्चारावे, आचरावे नाही. विठ्ठल. एकंदर.
गजर माऊलीचा गजर.